नमस्कार, मी Amit Kale, News Danka मध्ये आपलं मनापासून स्वागत करतो. राज्याच्या विधानसभा निवडणुकीत महायुतीला सुज्ञ मतदारांनी जे भरभरून मतदान केलं, यश दिलं, त्यानंतर राज्यात जे मंत्रिमंडळ स्थापन झालं त्या मंत्रिमंडळामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे ज्येष्ठ नेते छगन भुजबळ यांना संधी मिळालेली नाही. त्यामुळं छगन भुजबळ यांनी माध्यमांसमोर थेट आपली जी काही प्रतिक्रिया आहे, नाराजी आहे ती अनेकदा व्यक्त केलेली आहे. त्यानंतर ते राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष म्हणून पक्ष संघटनेशी थोडं फटकूनच वागत होते. आज राष्ट्रवादी काँग्रेसचं अधिवेशन शिर्डीमध्ये सुरू झालेलं आहे. हे दोन दिवस अधिवेशन होणार आहे. तर या अधिवेशनाला ज्येष्ठ नेते छगन भुजबळ यांनी येतील का नाही अशी एक चर्चा राजकीय वर्तुळात रंगत असताना छगन भुजबळ यांनी शिर्डीतल्या अधिवेशनाला हजेरी लावली, साईबाबांचं दर्शन घेतलं आणि नंतर ते अधिवेशन ठिकाणी गेले. मात्र उपमुख्यमंत्री आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष Ajit Pawar यांच्याशी त्यांचा अबोला हा मात्र कायम राहिलेला आहे. त्या Ajit Pawar यांच्याशी ते बोललेले नाहीत किंवा अजित पवारसुद्धा छगन भुजबळ यांच्याशी बोललेले नाहीत. श्रद्धा आणि सबुरीचा संदेश देणाऱ्या साईबाबांच्या शिर्डीत, साईबाबांच्या नगरीत जाऊनसुद्धा छगन भुजबळ यांनी आपली जी मळमळ आहे ती मळमळ व्यक्त केलेली आहे. गेल्या दीड महिन्यांपासून छगन भुजबळ ही आपल्या मनातली मळमळ ही व्यक्त करतायतच आहेत, संधी मिळेल तिथं ते बोलतायत. कारण भुजबळांना मंत्रिमंडळात घेतलेलं नाही ही फार मोठी सल त्यांच्या मनाला लागून राहिलेली आहे. विधानसभा निवडणुकीच्या पूर्वीचं जर वातावरण आपल्याला आठवत असेल तर राज्यात मराठा समाज आणि ओबीसी समाज यामध्ये आरक्षणाच्या मुद्द्यावरून प्रचंड संघर्ष झालेला होता. ठिकठिकाणी सभा होत होत्या. मराठा समाजाचे नेते मनोज जरांगे पाटील आणि ओबीसी समाजाचे नेते छगन भुजबळ यांच्यात चांगलाच कलगीतुरा रंगलेला होता. त्यापूर्वी झालेल्या लोकसभा निवडणुकीत विशेषतः मराठवाड्यात कशा पद्धतीनं मतदान झालं, मराठा समाज कसा एकवटला हे स्पष्ट झालेलं होतं. पंकजा मुंडे यांचा तिथं पराभव झालेला होता. विधानसभा निवडणुका तोंडावर आल्यामुळं मराठा आणि ओबीसी हा जो आरक्षणाच्या वरून झालेला जो संघर्ष आहे या संघर्षाचं नेतृत्व ओबीसी समाजाकडून ज्येष्ठ नेते छगन भुजबळ यांनी केलेलं होतं. मनोज जरांगे पाटील यांच्या प्रत्येक आरोपाला छगन भुजबळ यांनी जाहीर सभा घेऊन उत्तर दिलेलं होतं. विधानसभा निवडणूक पार पडली आणि भारतीय जनता पक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट आणि शिवसेना एकनाथ शिंदे गट यांची जी युती झालेली होती या तिन्ही पक्षाला राज्यातल्या जनतेनं स्पष्ट बहुमत दिलं.
महायुतीचा या वि महायुतीच्या या विजयामध्ये ओबीसी समाजाचा मोठा वाटा असल्याचा दावा Chagan Bhujbal यांनी केलेला होता. असं असूनसुद्धा मंत्रिमंडळ स्थापनेमध्ये Chagan Bhujbal यांना Ajit Pawar यांनी स्थान दिलेलं नाही. त्यामुळं भुजबळ हे पहिल्या दिवसापासून, पहिल्या क्षणापासून Ajit Pawar यांच्या विरोधात बोलत आहेत आणि आज पक्षाच्या अधिवेशनात सुद्धा सहभागी होत आहेत. याचा राजकीय अर्थ काय काढायचा हाच मोठा प्रश्न होऊन बसलेला आहे. भुजबळ यांनी सांगितलं की पक्षाचे वरिष्ठ नेते माजी केंद्रीय मंत्री Praful Patel आणि खासदार आणि प्रदेशाध्यक्ष असलेले Sunil tatkare यांनी विनंती केल्यामुळे मी काही वेळासाठी म्हणून या अधिवेशनाला आलेलो आहे. याचा अर्थ असा नाही की माझ्या मनातलं जे काही होतं ते सगळं धुवून स्वच्छ झालेलं आहे, स्पष्ट झालेलं आहे, असं काही नाही. म्हणजे Chagan Bhujbal यांच्या मनात Ajit Pawar यांच्याबद्दलची जी भावना आहे, जी निर्माण झालेली आहे, ती अजून गेलेली नाही. अजित पवारांनीच आपला घात केला आणि मंत्रिमंडळात घेतलं नाही असा त्यांचा अप्रत्यक्ष हा आरोप आहे. कारण मंत्रिमंडळ तयार झाल्यानंतर ना ते नागपूरच्या अधिवेशनात थांबले ना पक्षाच्या कुठल्या बैठकीला गेले. अगदी परवा मुंबईत Ajit Pawar यांच्या देवगिरी या शासकीय निवासस्थानी झालेल्या बैठकीसुद्धा ते गेलेले नव्हते. मात्र आज त्यांनी शिर्डीत हजेरी लावली. याचा अर्थ कुठंतरी जुळवून घेण्याची भूमिका ही पक्षाची आहे का असा प्रश्न या निमित्तानं पडतो. कारण पक्षाचे दोन मोठे नेते जेव्हा भुजबळ यांना फोन करतात ते Ajit Pawar यांच्या परवानगीशिवाय करतील असं मात्र नक्की नाही. भुजबळ यांना बोलवण्याच्या निरोपामागं Ajit Pawar यांची संमती असणार यात दुमत असायचं कारण नाही. तरीही भुजबळ यांनी शिर्डीत येऊन आपली नाराजी व्यक्त केलेलीच आहे. Chagan Bhujbal हे खरोखरच राष्ट्रवादीसाठी धरलं तर चावतंय आणि सोडलं तर पळतंय असे झालेत का, अशी परिस्थिती निर्माण झाली आहे का, हे पाहणं महत्त्वाचं आहे. त्यात आपण बघितलं तर गेले काही दिवस भुजबळ हे फारसं बोललेले नाहीत. मध्यंतरी ते परदेशी होते, मात्र भारतात आल्यापासून ते गप्प गप्प आहेत. त्यांच्या या गप्प गप्प राहण्यामागचा काय अर्थ आहे? मध्ये ते एकदा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनाही भेटलेले होते. देवेंद्र फडणवीस यांची भूमिका ही Chagan Bhujbal यांना मंत्रिमंडळात त्यांना स्थान असावं अशी होती असं भुजबळ यांनी माध्यमांना सांगितलेलं होतं. एक प्रकारे भुजबळ आपली ताकद दाखवून पक्षावर दबाव वाढवण्याचा प्रयत्न करतायत हे आता लपून राहिलेलं नाही. अधिवेशन कोणत्या एका व्यक्तीचं नाही, ते पक्षाचं अधिवेशन आहे असं विधान करून आज Chagan Bhujbal यांनी Ajit Pawar यांना एक प्रकारे कोपरखळी मारलेली आहे. भुजबळ यांच्याबद्दल राष्ट्रवादी पक्ष काय निर्णय घेणार आणि जर पक्षानं उचित सन्मान केला नाही तर भुजबळ काय निर्णय घेतात हे येणाऱ्या काळात पाहणं हे खूप महत्त्वाचं असेल. या निर्णयातून राजकारणामध्ये उलथापालथ तर नक्की होईल, त्यामुळं सध्या ताकसुद्धा फुंकून पिलं जातंय. इतके दिवस Chagan Bhujbal हे माध्यमांच्या माध्यमातून आपला दबाव वाढवत होते, मात्र पक्षाच्या नेत्यांना नेत्यांना म्हणण्यापेक्षा Ajit Pawar यांना जो संदेश त्यांना द्यायचा आहे तो ते देत होते. मात्र आज शिर्डीत स्वतः पक्षाच्या अधिवेशनाला उपस्थित राहून त्यांनी दबाव टाकण्याचा प्रयत्न केलेला आहे. याची चर्चा मात्र राजकीय वर्तुळात दिवसभर चांगली रंगत होती. तूर्त इथंच थांबतो. हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला ती आपली प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नोंदवून जरूर कळवा. व्हिडिओ आवडला असल्यास तो लाईक करा, शेअर करा आणि आमचं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.